आयुष्यात खरंच खुश राहायचं असेल तर हे करा. प्रत्येक गोष्ट शेअर करणं बंद करा. काही गोष्टी आपल्यातच ठेवा. मान्य आहे जवळची लोकं असतात, पण तरीही सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगू नका. सवय नसेल तर सवय करून घ्या, हे तुम्हाला नंतर कळेल, आता नाही. कम्पेअर करणं बंद करा. मान्य आहे मानवी स्वभाव आहे, तो जाणार नाही, पण प्रयत्न करा. दिवसातील अर्धा वेळ तर आपला मोबाईलवरच जातो आणि त्यातच आपण तेच करत बसतो आणि मग अजून जास्त टेन्शन घेतो की बघा त्यांचं कसं सगळं छान चालू आहे, आपलं कधी होणार वगैरे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, प्रत्येकाचा प्रवास, परिस्थिती, यश, अपयश हे वेगवेगळं असतं. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधता आला पाहिजे. आपण नेहमी दुःखावर जास्त फोकस करतो आणि आनंद कितीही मोठा किंवा छोटा असला तरीही त्याकडे दुर्लक्ष करतो. तुम्ही प्रॉब्लेम्स कधी संपतील याकडे लक्ष देऊ नका, कारण ते कधीच संपणार नाही. म्हणून जे आहे आपल्याजवळ, आपल्यासोबत, त्यातच खुश राहण्याचा प्रयत्न करा, नाहीतर दुःख तर काय आयुष्यभरासाठी आहे. कोणाशी जास्त वेळ ठेवू नका. मान्य आहे कधी कधी ते नसतं आपल्या हातात, पण सोडून द्या. माणसांचं आयुष्य किती आहे हे आपल्यालाही माहीत नसतं. काय करणार आहात भांडण करून? त्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या, तुम्ही तुमचं जगा. नाहीतर माफी मागून सोडून द्या विषय. मग नंतर कधी बोलता आला नाही तरी चालेल, पण उगाच मनात कोणाविषयी वैर ठेवून राहू नका, तुम्हालाच त्याचा जास्त त्रास होईल. रिलेशनशिपमध्ये असाल तर त्या नात्याचं महत्त्व ओळखा. तुम्हाला पाहिजे तसं प्रत्येक वेळी होणार नाही. उगाच वाद घालूनही काही उपयोग नाही. त्यांना त्यांची वेळ द्या. जर त्यांना राहायचं असेल तर ते तुम्हाला वेळ देतील, नाहीतर उगाच ते नातं नावापुरतं पुढे चालवण्यात काहीच अर्थ नाही, कारण हा हातून कारण ह्यातून तुम्हाला त्रास होईल. म्हणून जे आहे ते एक्सेप्ट करा आणि आपल्या मार्गावर चालत राहा. तुमच्या आयुष्यात आता खूप काही चालू आहे आणि तुम्ही अडकून पडला आहात, कुठून मार्ग दिसत नाही आहे, तर तेव्हा फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही ज्यासाठी प्रयत्न करताय ते पण सोपं नाही आहे. मान्य आहे वेळ लागतो इतरांपेक्षा, पण ठीक आहे यार, आपली शर्यत लोकांसोबत नाही आहे, आपल्यासोबतच आहे. असं लगेच सोडून दिलं तर मग काय फायदा? एवढंच खरं तर प्रवास केला आहे, फक्त आता शेवटचा टप्पा राहिला आहे. मग माहीत आहे तुम्हाला ते तुम्ही पूर्णपणे नक्की करू शकाल. खुश राहणं याचा अर्थ असा होत नाही की चेहऱ्यावर कायम हसू ठेवणं. म्हणजे तुम्ही मनातून खुश असाल तरच सगळं चाललं आहे, कारण आतून दुःख आणि चेहऱ्यावर हसू ठेवणं हे काही वेळेस हे काही वेळेसाठीच चांगलं वाटतं, कायमसाठी नाही. आपल्या आईवडिलांची सेवा करा, मदत करा, जशी जमेल तशी माणसांशी बोलत राहा, कारण तुम्हाला कारण कुणालाही तुमचा पैसा नको असतात. तुम्ही माणूस म्हणून त्यांच्याशी कसे वागता ह्यावरून तुमची ओळख निर्माण होते. ह्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात जे आपल्याला आतून खुश ठेवतात.